होळी रे होळी पुरणाची पोळी. पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी काही महिला कणिक ही भिजवल्यानंतर पाण्यामध्ये तरी भिजत घालतात किंवा खूप सारं तेल कणिक मळण्यासाठी वापरतात. परंतु आज आपण ह्या दोन्हीही पद्धतीचा वापर न करता कणिक ही सैलसर करणार आहोत, परंतु ती कशामध्ये तर मिक्सरमध्ये. चुटकीसरशी ही कणिक छान सैलसर तर होतेच आणि अजिबात जास्त पाणी आणि तेलाचा वापर करण्याची देखील गरज नाही. चपातीपेक्षा घट्टसर कणिक म्हणून पंधरा मिनिटं छान भिजवून घ्यावी. एक वाटी डाळीसाठी एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. डाळ कोरडी छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून नेहमी ज्याप्रमाणे आपण पुरण तयार करतो ना त्याप्रमाणे पुरण तयार करून घ्यावे. पुरण नेहमी गरम असतानाच वाटून घ्यावे. अशा प्रकारे कणिक मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे अजिबात पोळी कुठं फाटत देखील नाही, एकसारखी आणि मऊ लुसलुशीत अशी होते. तुम्ही देखील नक्की करून पहा. धन्यवाद.